बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी आमदार रोहित पवार यांची ईडी चौकशी असून आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांचे कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. ईडी चौकशीच्या विरोधात शरद पवार गटातील कार्यकर्ते आक्रमक झाले असून यावेळी कार्यकर्त्यांकडून आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सर, काय सांगाल, आपण आंदोलनाला बसले आहे रोहितदादांच्या समर्थनार्थ, काय पहिले आपली प्रतिक्रिया असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित दादा यांनी युवा संघर्ष यात्रा दसऱ्याला सुरुवात केली होती आणि आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाला नागपूर या ठिकाणी सांगता केली. पुणे ते नागपूर किलोमीटरची पदयात्रा काढली. त्याच्यामध्ये हजारो युवक त्यांना भेटले, युवती भेटले, शेतकरी भेटले, मजदूर भेटले, कामगार भेटले. असंख्य प्रश्न राज्य सरकारला विचारल्यानंतर त्यांना असे प्रश्न विचारणारे नेते नको आहेत, त्यांचा आवाज दाबायचा.
आपल्या पक्षाचे न्याय विभागाचे अध्यक्ष जयदेवजी अण्णा गायकवाड यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं.
आणि मोदी सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी 2 कोटी युवकांना दरवर्षी रोजगार देणार म्हणून त्यांनी नारा दिला होता आणि तेव्हा सत्तेवर आले होते.
विकास बापू लवांनीही सांगत होते बऱ्याच वेळापासून की अण्णांना ऐका, अण्णांना ऐकला.
बरोबर, काळं धन देणार होते, काळे धन आणणार होते, प्रत्येक अकाउंटला 15 लाख रुपये देणार होते.
ऐकल्यानंतर खरोखरच मित्रांनो आपल्या लक्षात आलं असेल की ज्येष्ठांना का ऐकलं पाहिजे, ज्येष्ठांचे अनुभव आपण का ऐकून घेतले पाहिजे, कारण ज्येष्ठ हे त्यांच्या अनुभवातून सांगत असतात, त्यांनी अनुभवलेल्या गोष्टी असतात आणि ते आपल्याला अतिशय खरोखरच गरजेचे असतात.
या सगळ्या घोषणा झाल्या, परंतु 10 वर्षात काहीच मिळालं नाही. उलट MAHARASHTRAतले उद्योगधंदे गुजरातला पळून नेण्याचं पाप केलं, त्यामुळे MAHARASHTRAत तरुण पिढी, युवक युवती बेरोजगार झाले.
त्यामुळेच अण्णांना ऐका म्हणून बऱ्याच वेळापासून आपल्याला बापू सांगत होते आणि आपण ऐकल्यानंतर खरोखरच आपल्याला उद्या आपल्या आपल्या गावी जाऊन, आपल्या आपल्या तालुक्यात जाऊन, आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपण दुसरी कुठलीही गोष्ट न करता आपण हे चालत राहील.
असं होत असताना असे प्रश्न विचारलं म्हणून ईडी, CBI, केंद्रीय यंत्रणा धाक दाखवणं, वारंवार इन्क्वायरीला बोलवणं. परंतु रोहित दादा हा छावा आहे, हा घाबरणारा नाही आहे. आदरणीय पवार साहेबांचा वारसदार आहे आणि जे पळकुटे ते पळून गेले.
सरकार दाबण्याचा प्रयत्न करत, पण आपण जनतेमध्ये गेलं पाहिजे, आपण ग्राउंडवरती गेलं पाहिजे, आपण वाड्या वस्त्यांवरती लोकांच्या घरोघरी जाऊन आपल्या पक्षाचा विचार सांगितला पाहिजे.
देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्यावर आरोप केले 70,000 कोटीचे, अशा लोकांना सत्तेमध्ये पावन करून घेतलं.
आपल्या MAHARASHTRA धर्म वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पवार साहेबांची विचारधारा घेऊन पुढे जातोय.
ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे असतील, तेव्हा खटाळ गाडीतून, बैलगाडीतून गाडीभर पुरावे घेऊन जात होते, एवढे आरोप करून त्यांच्यावर कोणती कारवाई नाही.
ही आपली भूमिका आपण इथं तिथं न सांगता प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सांगितली पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे.
कालच काहीतरी बँकेची कारवाई तिकडे जे गेलेत अजित पवार मित्रमंडळाचे लोक, त्यांच्यावर सगळे धुतल्या तांदळाने साफ झाले.
हे खरोखरच अण्णांनी आम्हाला अतिशय मोलाचा सल्ला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल अण्णांचे आभार आणि धन्यवाद.
कारण भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन एक मशीन आहे. अशा प्रकारे ह्या राज्य सरकारचा, ह्या केंद्र सरकारचा कारभार चालू आहे. लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम चालू आहे. हुकुमशाही आणि तानाशाहीच्या दिशेने वाटचाल करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, संविधानावरती हा देश चालत नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये MAHARASHTRA तरुण आणि देशात तरुण यांना यांची जागा राखल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव आहे राजेश राव, मी मुंबई सरचिटणीस आहे. ॲक्च्युली आमचं जे उपोषण चालू झालेलं आहे ते ॲक्च्युली रोहित दादासाठी आहे. आणि रोहित दादा हे ॲक्च्युली जे यात्रा काढला होता त्या बदल्याच्या भावनानी MAHARASHTRA सरकार आणि भारत सरकार त्यांच्यावर कारवाई करत आहे, त्यांच्यावर दबाव टाकत आहे. ते हे पक्ष सोडून आमच्याकडे येणार, त्यासाठी हे लोक प्रयत्न करतात आणि ईडीचा गैरवापर करून त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. पण एवढंच बोलतो, आम्ही सर्व आमच्या दादांबरोबर आहे आणि इकडे बसणार आणि उपोषण करणार. जेपर्यंत दादांना क्लीन चिट भेटत नाही तेपर्यंत आम्ही इकडेच बसणार. एकच दादा.